नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे धावीर महाराजांच्या मंदिरामध्ये. देवस्थान आहे रोह्यामधलं खूप प्रसिद्ध असं देवस्थान, त्या ठिकाणी आपण आलोय. तर बघूया, आज आपण तिकडेच आलोय. माझ्यासोबत आमचा देवादादा पण आहे, हा आहे देवादादा. तर चला आपण एक्सप्लोअर करूया, धावीर महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊया. ठीक आहे. तर सुरुवातीची एंट्री इकडून एंट्री होते, एक नंबर असं केलेलं.
हे केले कालिदास.
आता वाजले ते बघा, वाजले किती, 12 वाजायला आले, 12ला 5 मिनिटं आहेत.
आरती आहे हो आता.
आता आरती आहे. तर कितीची आरती?
12 वाजता, 7 वाजता 12 आणि दुपारची 12 आणि संध्याकाळची 7 असे 4 आरत्या होतात.
आता देवीदास दादा आले आपल्या सोबत, तो भारी म्हणजे आपल्या <laughs> तर बघूया आपण आजचा प्रवास.
अरे तू आलाय आमच्या रोहामध्ये.
म्हणजे आज आपण रात्रभर आपल्याला फिरायचंच आहे. बघू आपला देवी देवता कुठे कुठे नेतोय ते. आता चला, एंट्री पण मस्त आहे आणि भरपूर जण आपल्या रोहातला पब्लिक येत जात येतोय.
2 मिनिटं तेवढा.
इथे सर्वांचे चपला वगैरे काढलेत नाही हो. तर आता आरती चालू आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कौस्तुभरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम दशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुर चरणी घागर. नवरात्रांची घट बसवीती, तीरथ चंपक झेंडूच्या माळा चढवीती, सायंकाळी आरती निशी गोंधळ घालती, खेळणे पूर्ण मनोरथ पूर्वा श्री होती. जय देव जय देव जय श्री धावीरा, आरती ओवाळू.
तर उत्कृष्ट bowler, batsman, all-rounder असणारा आमचा चिन्या पण आम्हाला भेटलेला आहे.
Cricketer famous batsman, allrounder, चला जाऊया.
त्यांचं पण आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तो पण आलेला आहे आपल्या धावीर महाराजांचा दर्शनासाठी.
तिकडे पाहिजे तर तिकडे जाऊया. ये बोल ना, बोल.
तर आता आपण जाणार आहोत ज्यांनी मस्तपैकी अशी कलाकृती केली आहे ना तिकडे. तर हे बघा, गर्दी बघा किती
रांगोळीचं आर्ट सादर केलेलं आहे आणि आज आपल्या रोहा तालुक्याला अभिमानाची गोष्ट आहे की ते आपले पहिले गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे होल्डर पण आहेत. तर सर्वांचे नोंद करून सर्वांना शुभेच्छा देतो. तर त्यांनी एक रांगोळीचं कार्यक्रम सादर केलेला आहे. महाराजांची खूप चांगली कलाकृती काढलेली आहे. सगळ्यांनी त्या कलाकृतीला भेट द्या आणि त्याचा जावा. धन्यवाद.
कधी बोलले नाही.
तर धावीर महाराजांची रांगोळी जी आहे ना, तर या दादांनी काढले. तर काय बोलाल, कधीपासून तुम्ही म्हणजे तुम्हाला ही आवड आहे?
सकाळी 9 वाजता रांगोळीसाठी बसलेलो आहे.
ओके
आधी स्केचसाठी 2 दिवस मी पूर्ण हरवले.
ओके.
तर आम्ही आज सकाळी 9 वाजता रांगोळीसाठी बसलेलो आहे. ते आता कंप्लीट झालेली आहे.
म्हणजे आतापर्यंत कोणती चांगली रांगोळी तुम्ही काढली? म्हणजे ही तर आहेच,
आतापर्यंत बऱ्याच रांगोळ्या काढल्या आहेत.
आणि जी रेकॉर्ड मध्ये तुमचं नाव आलं ती कोणती रांगोळी होती?
आम्ही आता वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमचं नाव आलं की 3 एकरमध्ये रांगोळी काढली होती. शिवराज्याभिषेक सोहळा 350वा शिवराज्याभिषेक सोहळा होता.
ओके.
त्या निमित्ताने आणि ते बाई सुनील तटकरेंच्या माध्यमातून आम्हाला रांगोळी काढायचा हा योग आला होता आणि त्यामुळे आम्हाला हे गिनीज बुक किंवा आणखी 20 देशातून सर्टिफिकेट येणार आहे. आतापर्यंत 7 देशातून सर्टिफिकेट आलेले आहे.
तर तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव पण सांगा.
मी रुपेश देवजी कर्णेकर, माझ्या गावचं नाव रोड खुर्द आणि मी बॉर्न आर्टिस्ट आहे.
रोड खुर्द. Okay.
Thank you.
आणि कुठे शिकलात तुम्ही, कुठे की?
कुठेही नाही, बॉर्न आर्टिस्ट.
Okay okay, चला.
मस्त मस्त काढला सर, चांगली रांगोळी काढला.
Thank you.
गाईज खूप गर्दी आहे, खूप गर्दी आली आणि आपला खूप जण आलेत आपल्या धावीर महाराजांच्या दर्शनासाठी.
आतमध्ये तुला उद्या येशील ना?
आपल्याला गर्दी असं आपण उद्या परत येणारच आहोत. आणि आजचा शूट आपण केलाय थोडाफार. बघा, बघितलात ना गर्दी, अजूनही गर्दी वाढते, खूप गर्दी. तर इथलं आम्ही डायरेक्टली निघणार आता, डायरेक्ट घरीच जायचं ना. आमच्या चपला इकडे ठेवल्या, हे बघ इकडे. चला तर मित्रांनो, आता चाललो आम्ही घरी. आपल्या देवादादासोबत आलेलो धावीर महाराजांच्या मंदिरामध्ये आणि आल्याप्रमाणे आपल्याला 12 वाजताची आरती बरोबर परफेक्ट भेटली. 12 वाजता
आणि हे पण एक महाराजांची प्रतिमा खूप छान बनवलेली, डेको रांगोळी छान होता.
रांगोळी खूप मस्त होती, सर्वांना आवडली आणि त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये त्यांचा खूप झालेलं नाव आहे, खूप भारी केलेलं त्यांनी.
नाव आहे.
आणि चला तर आता आपण जाणार घरी. खूप मजा आली ब्लॉग बनवायला, व्हिडिओ काढायला, थोडे आपण शूट केलं धावीर महाराज. उद्या परत येणार आहोत, तर आता जातोय घरी. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.